नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण Dnyan Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र शासनाने दुष्काळग्रस्त भागासाठी 2900 कोटी निधी मंजूर केलेला आहे. तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आज घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. तर दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016नुसार जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीचे मूल्यांकन करून राज्यातील 151 तालुक्यामध्ये गंभीर किंवा मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. सदर 151 तालुक्यामधील दुष्काळ परिस्थितीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्याने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणून राज्यातील खरीप हंगाम 2018मध्ये संदर्भाधीन शासन निर्णयान्वये दुष्काळ जाहीर करण्यात आलेल्या राज्यातील 151 तालुक्यामधील शेतीपिकांचे झालेल्या पीक नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदानाचे वाटप करण्यासाठी या शासन निर्णयासोबत सहपत्रात दर्शवल्याप्रमाणे 2,90,951 लाख रुपये निधी दोन हप्त्यामध्ये वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, 2900 कोटी एवढा निधी मंजूर झालेला आहे महाराष्ट्र शासनाकडून. तर वरील रकमेतून शेती पिकांचे 33% किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झाल्याने बाधित झालेल्या सर्व बाधित शेतकऱ्यांना देय असलेल्या मदतीची रक्कम दोन हप्त्यात प्रदान करण्यात यावी. प्रथम हप्ता म्हणून 6800 प्रति हेक्टर या दराच्या 50% म्हणजेच 3400 रुपये प्रति हेक्टर किंवा किमान रुपये 1000 यापैकी अधिक असेल ती रक्कम शेती पिकांचे बाधित झालेल्या सर्व शेतकऱ्यांना प्रथमतः प्रदान करण्यात यावी असा शासनाचा विचार आहे. तर त्यासाठी 2900 कोटी रुपये इतका निधी मंजूर केलेला आहे. बहुवार्षिक पिकांचे 33% किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झाल्याने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना प्रथम हप्त्यापोटी बहुवार्षिक पिकांसाठी अनुज्ञेय असलेल्या 18,000 रुपये प्रति हेक्टर या दराने 50% म्हणजेच 9,000 प्रति हेक्टर किंवा किमान 2,000 रुपये यापैकी अधिक असेल ती रक्कम सर्व बाधित शेतकऱ्यांना प्रथमतः प्रदान करण्यात यावी असा निर्णय घेण्यात आलेला आहे. वरीलप्रमाणे म्हणजे 2 हेक्टरपर्यंत तुम्हाला याची रक्कम मिळणार आहे, हे अनुदान मिळणार आहे. तर बाधित शेतकऱ्यांना मदतीचे वाटप करताना खालील अटी व शर्तीची पूर्तता होईल याची दक्षता घ्यावी. मदतीची रक्कम संबंधित बाधितांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात यावी. कोणत्याही बाधितांना रोख अथवा निविष्ठा म्हणजे रोख रक्कम दिली जाणार नाही. या मदतीची रक्कम खातेदाराच्या बँक खात्यात थेट जमा करताना मदतीच्या रकमेमधून कोणत्याही बँकेने कोणत्याही प्रकारची वसुली करू नये असा आदेश दिलेला आहे. जिल्ह्यांना प्रथम हप्ता वितरित केल्यानंतर सदर रकमेचे वाटप झाल्यानंतर रक्कम वाटप करण्यात आलेल्या लाभार्थ्याची यादी त्यांना प्रदान केलेल्या रकमेच्या माहितीसह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. म्हणजे तुमच्या जिल्ह्याची जी वेबसाईट असते त्या वेबसाईटवर याची सर्व माहिती दिलेली असेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने 2900 कोटी निधी मंजूर झालेला आहे. तर याची PDF file तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी याची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही PDF file download करू शकता. तर प्रत्येक विभागानुसार या ठिकाणी रक्कम दिलेली आहे, किती वितरित करणार आहे शासन. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.